नमस्कार मित्रांनो, पैठण तालुक्यामधील म्हारोळा गावामध्ये दोन महिन्यापूर्वी एक घटना होते. ग्रामपंचायतचा सार्वजनिक गावचा transfarmer हा अचानकपणे फुटतो. बसवताना तो फुटतो आणि तिथे काम करत असलेल्या कामगारांच्या अंगावर ते उकळलेलं तेल पडतं आणि तेल पडल्यामुळे त्यांच्या डोक्यावरचे केस जळतात, छातीवर ते पडतं, सगळं ते भाजून निघतात आणि त्यांची अवस्था अशा प्रकारे या ठिकाणी होते. या घटनेचा या घटनेचा निषेध म्हणून संबंधित कार्यालयाला पत्रव्यवहार केला आणि कळवलं की अशा अशा ठिकाणी अशी अशी घटना झालेली आहे. तर त्यांचं आम्हाला एक पत्र येतं. त्या पत्रामधून सर्वात अगोदर आज निवेदन दिलेलं आहे. तर इकडे बघू शकता आपण, पूर्ण पोलीस डिपार्टमेंट इथं कार्यकारी अभियंता कार्यालयामध्ये छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जमा झालेले आम्हाला थांबवण्यासाठी किंवा तुम्ही इथं कशासाठी आलेले आहात आणि काय राडा करणार आहेत त्या ठिकाणी.